हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. माझी सुरुवात तर रोजची किचनमधूनच होते आणि पहिली सुरुवात तर होते ओट्यापासूनच, किचन ओट्यावरून. आता तर प्रत्येक स्त्रीची अशीच होत असेल, कारण स्त्री म्हटलं तर सर्व कामं करणं, बाहेरचं आतनं किंवा कामावर बाहेर कुठे काम नोकरीला जाणं किंवा कुठली घरातली कामं, जरी नोकरीला गेले तरी घरी येऊन किचनमध्ये काम करणं करावंच लागतं. माझा तर पूर्ण दिवस किचनमध्येच जातो आहे. दिवसातील दोन ते तीन तास जास्तीत जास्त माझे हॉलमध्ये वगैरे जात असतील, नाहीतर पूर्ण दिवस माझ्या किचनमध्येच जातो. आणि माझ्या मागोमाग स्वामी पण माझ्याबरोबर किचनमध्ये असतो. स्वयंपाक वगैरे मी करून घेतला आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा किचन ओटा वगैरे साफ करून घेतला. रात्रीचं जे जेवण वगैरे उरलं होतं ते पहिलं गरम वगैरे करून ठेवलं आणि नंतर किचन ओटा. आता इथे मला बेसिन नसल्यामुळे माझा ना खूप कंटाळा येतो आहे मला इथे किचन ओटा वगैरे साफ करायचा. पण काय आता किचन ओटा साफ वगैरे करून घेतला तोपर्यंत भाजीची गाडी आली होती आमच्या इथे. खूप असं स्वस्त तिथे भाज्या भेटतात आणि फ्रेश होत्या. इथे सर्व भाज्यांना दहा दहा रुपयाने भेटत होत्या. त्या गाडी येते ना त्यामध्ये असतात. मग जाऊन भाज्या वगैरे घेऊन आली आणि त्याच्यानंतर पहिले लगेचच धुवून वगैरे ठेवल्या, म्हणजे थोड्या वेळाने डब्यामध्ये वगैरे भरून ठेवता येतात. त्यानंतर स्वामीला वगैरे झोपून घेतलं आणि बाकीची सर्व कामं करून घेतली, कारण माझी फरशी वगैरे सर्व कामं करायची राहिली होती, ती कामं वगैरे करून घेतली. त्यानंतर मला थोडा वेळ दुपार वेळ भेटला होता, त्यामुळे थोडं मशीनवरची कामं वगैरे करून घेतली. जास्त काही नव्हतं, चटई जी मोठी होती ती थोडीफार मधून कट झाली होती, त्याचे दोन भाग करून घेतले आणि असं कडेने वगैरे दुसरं कापड जोडून घेतलं, म्हणजे एकाला कोणाला तरी असे वापरता येईल असे करून ठेवली. आणि त्याच्यानंतर मी तसंच सर्व पसारा टाकून दिला, तसंच सर्व ठेवलं आणि मग जेवण वगैरे करून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर थोडा वेळ झोपली वगैरे आणि लगेच नंतर मग संध्याकाळी सर्व काय पसारा झाला होता तो वगैरे उचलून ठेवला आणि लगेच चहा वगैरे बनवायला घेतला. दूध वगैरे गरम करून घेतलं परीसाठी आणि नंतर मला वाटलं चहाच्या ऐवजी कॉफी करावी म्हणून चहा कॉफी बनवायला घेतली. मला ना ती एक व्हिडिओ बघितला होता, कपामध्ये किंवा ग्लासामध्ये घेऊन थोडी साखर आणि कॉफी वगैरे घालून असं जास्त वेळ ढवळत वगैरे राहून असं ते कॉफी बनवतात आणि त्याच्यानंतर दूध वगैरे घालून असं फेसदार अशी कॉफी बनते, तशा पद्धतीने मला बनवायची होती. म्हणून तशी मी कॉफी बनवायला घेतला आणि बराच वेळ त्याला लागतो असं हाताने चमच्याने वगैरे फेटायला वगैरे. त्यामुळे ओट्यावर उभं राहून मला खूप कंटाळा आला आणि मी बसून म्हटलं आता कॉफी वगैरे ती फेटूया, कारण माझं दूध वगैरे गरम होत आलं होतं, म्हणून माझं कॉफी काय ती फेटून अशी झाली नव्हती, त्यामुळे बसून म्हटलं फेटावं आणि बसायला वगैरे गेली.
तोपर्यंत दूध वगैरे ना तापून असं लगेच पातल्याच्या बाहेर आलं आणि सर्व मा दूध वगैरे वरत्या गेलं. एका वेळेला दूध पुरेल ना एवढं दूध वाया गेलं होतं. दूध वाया गेलं तर गेलं आणि पुन्हा आता ओटा वगैरे साफ करावा लागतो आहे. ओटा साफ करायचा <laughs> म्हटलं ना तर मला खूप कंटाळा येतो आहे. आणि आता ती माझी कॉफी का प्यायची वगैरे बाजूलाच राहून गेली आणि पहिल्यांदा आधी तर मी किचन कट्टा साफ करून घेतला, कारण एकदा असं काहीतरी काम करायचं आहे काम करायचं असं म्हटलं ना तर मला कुठलं असं पहिलं कॉफी किंवा कुठलं खायला वगैरे असा कंटाळा येतो. त्यामुळे पहिल्यांदा किचन ओटा वगैरे साफ करून घेतला आणि त्याच्यानंतर कॉफी वगैरे पिऊन घेतली. आणि काल संध्याकाळी परीच्या डॅडून बाजार वगैरे थोडाफार केला होता, म्हणजे महिन्याचा बाजार केला होता तो वगैरे बाकीचं भरण्यांमध्ये भरून ठेवला आणि उरलेला इथे डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवत होती. बाजार वगैरे सर्व भरून ठेवला आणि लगेच इथं भा कडापांचं कपाट आहे ना ते पुसून वगैरे म्हटलं लगेच काढूया, कारण एक दोन दिवसांनी जरी हे मी पुसत असते तरी पण दोन तीन दिवसानंतर पुसतेच मी, पण इथे ना सतत धूळ वगैरे येत असते. आणि इथे चपाती वगैरे बनवायला पी इथं खाली डब्यांमधलं पीठ वगैरे घेतलं घ्यायला गेल्यावर ते माझ्या हातून रोज इथं खाली पडत असतं आहे, ते पण वगैरे पुसून वगैरे काढून घेतलं. मिशोवरून एक मी पार्सल मागवलं होतं आणि ते आदल्या दिवशी मा इथे आलं होतं आणि ते मी एक दिवस बघितलंच नव्हतं आणि त्याच्यानंतर इथे मी बघायला घेतलं होतं. कुठलीही वस्तू नवीन आणली ती बघण्यासाठी खूप उत्सुकता असते, पण मला एक एक दिव एक दोन दिवस इथे मला बघायलाच भेटलं नव्हतं वाटतं. आणि मला ते वगैरे खराब वगैरे आलं तर रिटर्न वगैरे करायचं होतं, त्यामुळे इथं पहिल्यांदा मी बघत होते कसं आलं, पण खूप छान आलं होतं. साधारण इथं मला हे दोनशे किंवा अडीचशेच्या यामध्येच हे मला भेटलं आहे. आता नक्की मला किंमत आठवत नाही कारण बरेच दिवस झाले हे पार्सल आल्यावर, पण खूप छान क्वालिटी आली होती. आणि मी इथं आता हे लावून वगैरे ठेवलं होतं बाथरूममध्ये, मी इथे वापरायला घेतलं. आता भरपूर दिवस झालेत पण खूप छान असं आहे, थोडंफार सामान वगैरे बसतं त्यामध्ये. त्याच्यानंतर पार्सल वगैरे बघून झालं. त्याच्यानंतर मला सकाळी टेरेसवरून जे वाळून वाळलेले कपडे जे आणले होते ना ते मला घडी वगैरे करून ठेवायचे होते, त्यामुळे पहिल्यांदा इथे घडी वगैरे कपडे करायला घेतलेत. रोज जर घडी केले नाही तर एक दोन दिवस तसेच ते खुर्चीमध्ये पडून राहतात. त्यामुळे हल्ली जसं जमेल तसं रोजच्या रोज कपडे घडी करून ठेवायला बघते, नाहीतर जर एकदा राहिले ना तर मग ते तसेच राहून जातात आणि नंतर भरपूर झाले का खूप कंटाळा येतो घडी वगैरे करायचा. कपड्यांची घडी वगैरे करून घेते आणि थोडंफार कपाट पण विस्कटलं होतं ते पण लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. चला तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर खरंच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.